मी काय केसरकर पुन्हा टीका करणार तर आपलं पंधरा दिवस सगळं काम झालेलं आहे इथल्या वक्त्याने बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत केसरकर कसे निष्क्रिय आहेत हे सांगितलेलं आहे सर आपल्याला लोकांसाठी तीन चार गोष्टी प्रामुख्याने कराव्या लागतील त्याली पहिली गोष्ट आरोग्याची आजही अडतीस वर्ष झाली आमचा रत्नागिरी जिल्हा स्वतंत्र होऊन तरी अडतीस वर्षात साहेब डॉक्टर पण या ठिकाणी नाही पंच्याहत्तर टक्के पेशंट हे गोव्यात पाठवावे लागतात अशा प्रकारची हालत ही आमची या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून आपण मुख्यमंत्री असताना या ठिकाणी अडतीस कोटी रुपये मल्टीपर्पज साठी दिलेले होते साडे वर्ष झाली त्या हॉटेल त्या हॉस्पिटलचं भूमिपूजन करून तरी पण आज तिकडे हॉस्पिटल सुरू झाले नाही साहेब आपल्याला विनंती आहे की इथल्या जनतेला आपण या ठिकाणी हॉस्पिटलचा प्रश्न सोडावाच लागेल आणि आपण त्या ठिकाणी तशा प्रकारचे प्रयत्न करावे दुसरा विषय आहे की इतर रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे जवळजवळ पंचवीस हजार मुलं मुली या ठिकाणी जातात गोव्याला आणि एवढी भयानक परिस्थिती आहे की आजूबाजूची सगळी मंडळी जे जातात त्याही पाच सात हजार लोक ही अपडाऊन करतात साहेब महिन्यातून एखादा ऍक्सिडेंट असा होतो की तो, तो तरुण त्या ठिकाणी जागेवर जातो एवढी वाईट परिस्थिती या ठिकाणी आहे आढाई एमआयडीसी झाली दोन हजार ला आज मितीपर्यंत तिपर्यंत तिथले एक सुद्धा दगडतगड लागलेला नाही आम्ही त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळात दीड वर्षापूर्वी एक मोर्चा काढला मला शोकात नोटीस पण त्या ठिकाणी आली पण सगळ्या तिथल्या तरुण तरुणांना घेऊन आम्ही आडाळी टू बांध्यापर्यंत पर्यंत लाँग मार्च काढला साहेब सगळे अधिकारी इकडे येऊन बसलेले होते पोलिसांनी नोटिसा दिलेल्या होत्या पण मी आज आवर्जून सांगतो की त्या ठिकाणी लोकांना त्याकडे लाईटची सोय झाली पाण्याची सोय झाली आणि आज एमआयडीसी तयार आहे पण दीड वर्षानंतर सुद्धा उदय सामंतांना आम्ही भेटलो त्यानं सांगितलं की तुम्ही एखादी उद्योग परिषद घ्या गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तिकडे एक उद्योग परिषद घ्या महाराष्ट्रात घ्या जेणेकरून आमचे इथले तरुण तरुण आहेत त्यांच्या दोन हाताला काम मिळेल साहेब आपल्याला मी सगळ्या जनतेच्या वतीने विनंती करतो तुम्ही जर थोड्या या ठिकाणी पुढाकार घेतलात तर आढाळीच्या एमआयडीसी मध्ये सहा महिन्याच्या आत उद्योग सुरू व्हायलाच पाहिजे अशा प्रकारचं काम साहेब आपण या ठिकाणी करावं आणि माझी खात्री आहे आपल्या कामावरचा भरोसा आहे आपण या ठिकाणी करा साहेब ताज प्रकल्पासाठी इथल्या जनतेने बत्तीस वर्षापूर्वी जागा दिल्या बत्तीस वर्षापूर्वी एक पिढी पूर्णपणे बर्बाद झाली आज आपल्या हाताला काम मिळेल अशा प्रकारची अपेक्षा इथल्या जनतेने ठेवली आज तिथल्या जनतेची काय मागणी आहे आमचं नव हेक्टर क्षेत्र आहे मच्छीमारांचं त्याच्यात घरं आहेत ती तुम्ही वगळा एकशे चाळीस मधून समजा नऊ हेक्टर केले तर एकशे दोन हेक्टरच्या जवळपास आपल्या जागा तिकडे उपलब्ध होईल आपण तसा प्रकारचं काम करा पण या मंत्री मोदया आणि केसरकरनी घाई गडबडीत त्या लोकांना कोणाला भेटायला दिलं नाही घाई गडबडीत गिरीश महाजन बोलवलं कोणाला न बोलवता तिकडे भूमिपूजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी करायला गेले लोकांनी साहेब उधळून लावला महिला वगैरे तिकडे रस्त्यावर आल्या शंभर पोलिसांच्या समोर तिकडे काय नृत्य झालं ते आपण सगळ्या महाराष्ट्राने उभ्या बघितलंय आणि म्हणून माझी विनंती आहे की नऊ हेक्टर जागा त्यांची त्या ठिकाणी वगळायलाच पाहिजे आणि त्यांना खऱ्या अर्थाने दिलासा देऊन त्यांचा साहेब ताजला विरोध नाहीये ताज करा आज ताज महाराष्ट्रामध्ये म्हणजे गोव्यामध्ये जवळजवळ नऊ ताजचे हॉटेल आहेत आणि नऊ नऊ पैकी पहिलं जे जुनं हॉटेल आहे ते पंचावन्न एकर मध्ये पंचाव हॉटेल आहे साहेब एकशे दोन एकर जागा ते लोक ऑलरेडी त्यांची दिलेली आहे तुम्ही जर थोडा पुढाकार घेतला ताज हॉटेल तुमच्या काळात आदरणीय आदित्यंच्या काळात त्या ठिकाणी ताज हॉटेल त्या सुरुवात त्याची झालेली होती आपण थोडा जर लक्ष दिला तर आज ताज हॉटेल कशासाठी चालवले साहेब मोपा जवळ झाले मोपा आणि आमचे सगळ्यांची आम्ही त्यांचा स्वागत करण्यासाठी तयार आहोत आपण या ताजमध्ये जातीनिशी आपण या ठिकाणी लक्ष घालवा साहेब इथल्या अतिशय चांगल्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी करता येण्यासारख्या आहेत आणि म्हणून मी माझ्या मी इथल्या जनतेच्या वतीने मी विनंती करेन की आपण ह्या सगळ्या संदर्भात जरूर विचार करावा नोकरी संदर्भात विचार करावा शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या कर्जमाफीचा विषय आहे इथल्या जंगली जनावरांचा त्रास आहे अजूनही हत्तीचा त्रास आहे